नमस्कार बंधूंनो, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. बंधूंनो, आज आपण सहाय्यस्पर्श या गिर्यारोहण संस्थेने आखलेल्या पुणे सातारा येथील किल्ले पाहण्यासाठी आलेलो आहोत. मी प्रकाश पाटील आणि माझ्यासोबत आज सहाय्यस्पर्श संस्थेचे मित्र रोहिदास, भरत, मीनाक्षी, चैतन्य, माधुरी, प्रशांत, राहुल, प्रीती, रवींद्र, सुरेशजी, विद्या, सोहम, लहू असे मित्र आहेत. त्याचप्रमाणे माझे नेहमीचे मित्र श्री वैभवजी लोखंडे हे देखील माझ्यासोबत आहेत. आज आपण रोहिडागड, केंजळगड, रायरेश्वर आणि कमळगड हे किल्ले पाहणार आहोत. आज तारीख 26 सप्टेंबर 2025, शुक्रवारी रात्री आम्ही मुंबई पनवेल यापासून निघालो. पुण्यातील मित्रांना सोबत घेऊन रोहिडागड या गडाचा पायथा घातला. थोडी विश्रांती घेऊन येथील गावातच चहा आणि नाश्ता केला आणि पुढे सकाळी 7 वाजता किल्ल्यावर जाण्यासाठी निघालो. यावर्षी पावसाळा लांबल्यामुळे सतत पाऊस पडत होता. सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या महिन्यांमध्ये येथील गडांवर तसेच चहूबाजूच्या रानमाळावरती विविध रंगाची फुले आपल्याला पाहावयास मिळतात. पण सतत पडणाऱ्या पावसामुळे सभोवारचे सौंदर्य नीटसे पाहता येत नव्हते. ढगांनी तसेच धुक्यामुळे येथील परिसर हा व्यापला गेला होता. येथील रानमाळावरती पिवळी, गुलाबी, जांभळ्या रंगाची तसेच पांढऱ्या रंगाची फुले आपल्याला पाहावयास मिळतात. आज पहाटेच रोहिडा हा किल्ला पाहून झाला आणि पुढे केंजळगड किल्ल्याकडे आम्ही निघालो होतो. केंजळगड हा किल्ला आम्ही सकाळी 11 वाजता सुरू करून दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान पूर्ण झाला आणि आम्ही आता रायरेश्वरच्या दिशेने जात आहोत. रायरेश्वरावरच आम्ही आज मुक्काम करणार आहोत आणि त्या ठिकाणी दुपारचे आणि रात्रीचे जेवण घेणार आहोत. रायरेश्वर किल्ल्याची माहिती थोडक्यात जी प्रसारमाध्यमं आणि वृत्तपत्रे यातून संकलित केलेली आहे ती आपल्यासमोर मांडित आहे. यात कमी किंवा त्रुटी किंवा चुका असू शकतील, त्याबद्दल क्षमस्व. व्हिडिओ हा आपल्या सर्वांना गड किल्ले तसेच देवदेवालय, पवित्र वास्तू या माहिती पडाव्यात यासाठी बनविला आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी वयाच्या केवळ 16व्या वर्षी स्वराज्याचे तोरण बांधले. मुठभर मावळ्यांमध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले आणि स्वराज्याची संकल्पना दिली. हिंदवी स्वराज्यासाठी जीवाची पर्वा न करताना स्वतःला झोकून दिले. मुसलमानी पातशाहीच्या विरोधात लढताना एक एक प्रदेश त्यांनी जिंकून घेतला. वयाच्या केवळ 50 वर्षाच्या कालावधीमध्ये विजापूर आणि दिल्ली या राजसत्तांना त्यांनी पाणी पाजले. महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची घोषणा करून स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि हिंदू धर्माला राजसिंहासन प्राप्त करून दिले. छत्रपती श्री शिवाजी महाराज आपले भाग्यविधाता म्हणून स्वराज्याची जनता त्यांच्याकडे पाहू लागली. त्यांची ओळख हिंदू राजा म्हणून होऊ लागली. शिवरायांनी वेदांचे, पुराणांचे, देवळांचे रक्षण केले. आपल्या मित्रांसोबत, आपल्या सवंगडांसोबत हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. वयाच्या 16व्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाबूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर या मावळ्यांसह 27 एप्रिल 1645 रोजी स्वराज्याची शपथ याच रायरेश्वरा मंदिरामध्ये घेतली. रायरेश्वर किल्ल्यावर जाण्यासाठी वाई मार्गे जाता येते. त्याचप्रमाणे गडाच्या पायथ्याशी वाहन व्यवस्था करण्यात आलेली आहे. केवळ 15 ते 20 मिनिटाची चढण पूर्ण केल्यानंतर आपण गडावर पोहोचतो. सह्याद्रीच्या विविध रूपांचा आस्वाद या ठिकाणी घेता येतो. परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला असून रायरेश्वराच्या पठाराची लांबी 11 किलोमीटर असून रुंदी 1 ते 1.25 किलोमीटर आहे. किल्ल्याची भटकंती करणारे रायगडाला भेट देण्याआधी रायरेश्वराला नक्की भेट देतात. रायरेश्वरावरून पांडवकालीन शिवमंदिर, 7 रंगाची माती, तसेच पांडवकालीन लेणी, गोमुख कुंड हे आपल्याला पाहता येते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त, अस्वलखिंड, नाकिन ही ठिकाणे देखील आपल्याला पाहता येतात. वर्षा ऋतूमध्ये या पठारावर विविध रंगाची फुले फुललेली असतात. वातावरण स्वच्छ आणि चांगले असल्यास पांडवगड, वैराटगड, पाचगणी, महाबळेश्वर, कोल्हेश्वर, रायगड, लिंगाणा, राजगड, तोरणा, सिंहगड, विचित्रगड, पुरंदर, रुद्रमाळ, चंद्रगड, कमळगड हे किल्ले पाहता येतात. आम्ही आमचे वाहन खालीच उभे करून रायरेश्वर गडाकडे निघालो. वाट पायऱ्यांची आहे. या ठिकाणी सिमेंटच्या पायऱ्या बनविण्यात आलेल्या आहेत. तसेच मार्ग व्यवस्थित करण्यात आलेला आहे. या मार्गाने आपल्याला गडावरपर्यंत 15 ते 20 मिनिटात पोहोचता येते. काही ठिकाणी लोखंडी शिड्या देखील बनविलेल्या आहेत. आज रात्रीपासूनच भरपूर पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे या वातावरणामध्ये धुकं आणि ढग भरपूरसे दाटलेले आहेत. वातावरण तेवढेसे नीट नसल्यामुळे सभोवतालचं व्यवस्थित दिसत नाही. अनेक पर्यटक रात्रीच्या मुक्कामासाठी रायरेश्वर या ठिकाणी होते, तर काही पहाटेच लवकर रायरेश्वर करून परतत होते. बरेचसे शिवप्रेमी, गडप्रेमी हे आपल्या लहान मुलांना देखील घेऊन आले होते. रायरेश्वर गडाची माहिती तसेच घडलेल्या घटना आणि इतिहास आपल्या मुलांना समजावून सांगत होते. यासोबतच तरुण मंडळी देखील मोठ्या संख्येने आज उपस्थित होते. प्रत्येक शिवभक्त या किल्ल्याला अवश्य भेट देतो, त्याच्यासाठी ही देवभूमी आहे. आम्ही आता गड शिखरावरती पोहोचलो होतो. वरपर्यंत येणं इतर गडांपेक्षा बरंच सोपं आहे. पूर्वीचा मार्ग हा अगदी खालपासून होता, परंतु अर्ध्या वाटेपर्यंत, अर्ध्या ते पाऊण वाटेपर्यंत वाहन येत असल्यामुळे गडावर येणारी चढण ही केवळ 15 मिनिटाची राहिलेली आहे. गडावर प्रवेश करताच आपल्याला या पठाराचं सौंदर्य लक्षात येते, परंतु आज सर्वत्र धुकं असल्यामुळे गडाच्या खालील भाग हा दिसत नव्हता. सर्वत्र पसरलेल्या धुक्यामुळे सभोवतालचा परिसर नीटसा दृष्टीपथास येत नव्हता. दूरचं सौंदर्य धुक्याने गाढून टाकलं होतं. या पठारावरती फार पूर्वी काळापासून म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून जंगम कुटुंबियांचं मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. येथील मंदिराची देखभाल देखील हेच कुटुंब करतात. या गडाला ऐतिहासिक महत्त्व असल्याने या गडाची देखभाल तसेच या गडाचे संवर्धन करण्यात आलेले आहे. बऱ्याच ठिकाणी रेलिंग्स आपल्याला पाहायला मिळतील, तसेच मार्ग व्यवस्थित केलेला आहे. चौबाजूस असलेल्या हिरव्या वनराईतून एक मार्ग रायरेश्वराच्या मंदिराकडे जात असताना आपल्याला लक्षात येतो. याच मार्गावरनं पुढे आपण गेल्यानंतर रायरेश्वराचं मंदिर तसेच देवी मातेचं मंदिर देखील आहे. या मार्गावर आपल्याला जांभळी, पिवळी, गुलाबी आणि लाल फुले दिसत आहेत. स्थानिक गावकरी या ठिकाणी आपल्या गुरांना चारा खाण्यासाठी घेऊन आलेले आहेत. वर गडावरती गारवा भरपूर आहे, तसेच थोड्या प्रमाणात पाऊस देखील आहे. या गावातील गावकरी भात पिके तसेच गहू, नाचणी आणि भाज्या पिकवतात. त्याचप्रमाणे गोधन असल्यामुळे दूध आणि तूप याचे उत्पन्न बऱ्यापैकी असते. आमच्यासोबतचे मित्र आमची वाट पाहत या ठिकाणी उभे आहेत.
येथीलच एका गावकऱ्याकडे सध्याचे भोजन तसेच निवास व्यवस्था आहे. परंतु हे अंतर आम्ही पठारावर आल्यानंतर किमान 7 ते 8 मिनिट चालल्यानंतर आहे. तसेच मंदिर हे पठारावर आपण आल्यानंतर 1 किलोमीटर अंतरावर असावे असा अंदाज आहे. या गडावर एक तलाव देखील आहे. तलावाच्या आजूबाजूनं हिरवी वनराई फुललेली आहे. वर्षभर येणाऱ्या शिवभक्तांसाठी तसेच शिवप्रेमींसाठी, निसर्गप्रेमींसाठी हा गड अतिशय सुंदर आहे. त्यामुळे वर्षभर लोक या ठिकाणी येत असतात. यांची जेवणाची तसेच नाश्त्याची, राहण्याची व्यवस्था येथील गावकरी करतात. हा एक जोड व्यवसाय या गावकऱ्यांना मिळालेला आहे. या माळरानावरती नेचा तसेच तेरडा, रानहळद, सोनकी, त्याचप्रमाणे पिवळ्या रंगामध्ये असलेले मिकी माऊसाच्या तोंडासारखे असलेले फूल, तीळ तसेच माका, त्याचप्रमाणे अन्य जंगली झाडेझुडपे आपल्याला पाहावयास मिळतात. गडांवरील बऱ्याच पठारांवरती अशा प्रकारचं हिरवळीचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. प्रत्येक गड जणू स्वर्गामध्ये असल्याचा भासतो. त्यातच रायरेश्वर ही देवभूमी ही तर अजूनच सजून धजून तयार झालेली आहे. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या पठारावर आपलं लक्ष जाईल त्या ठिकाणी आपल्याला हिरवळ पाहावयास मिळते. हे एक गावकरी आपल्या गायींना चरण्यासाठी घेऊन आलेले आहेत. हा मार्ग पुढे पुढे मंदिराच्या दिशेने जात आहे. तसेच या भागामध्ये पुढेच एक छोटीशी वस्ती देखील आहे. आजच्या या पठारावर आमच्या निवासाचे जे ठिकाण आहे ते अजून काही अंतरावर आहे. जोपर्यंत ते दिसत नाही तोपर्यंत आम्हाला चालणे आहे. इतके चालल्यानंतर खांद्यावरील बॅग थोडे वजन वाटल्यासारखे झालेले आहे. तर ते निवासाचे ठिकाण लवकरात लवकर यावे असे वाटत आहे.
या पठारावर हे जुने आणि मोठाले झाड आहे. आजूबाजूचा परिसर या झाडाने बऱ्यापैकी व्यापलेला आहे. या झाडाचा आकार पाहून प्रत्येकाला आपला फोटो या झाडाखाली असावा असे वाटते. इथून काही अंतरावर एक गोमुख आहे. या गोमुखातील पाणी हे वर्षभर चालू असते असे म्हटले जाते. हे गोमुख आपल्या समोरच आहे. मंदिरापासून काही अंतरावरच हे गोमुख आहे. या कुंडातील पाणी स्वच्छ आणि निर्मळ आहे. आमच्यापैकी बऱ्याच मित्रांनी यातून पाणी भरून घेतले. ही पठाराच्या मधोमध जाणारी वाट आजूबाजूला असलेल्या वृक्षराजीतून आहे, त्यामुळे या पलीकडे काय आहे हे नीटसे कळत नाही. इथून जवळच ते छोटेसे गाव आपल्याला पाहायला मिळेल. या गावातील एका गावकऱ्याकडे जेवणाची व्यवस्था आहे. त्या गावकऱ्याचे नाव गणेश जंगम असे आहे. बंधूंनो, आपल्याला समोरच रायरेश्वराचं मंदिर दिसत आहे आणि त्याच्या बाजूलाच देवी मातेचं मंदिर देखील आहे. या वाटेवर बऱ्याच ठिकाणी माहिती फलक लावलेली आहेत. याचा उपयोग पुढील मार्गदर्शनासाठी होतो. रायरेश्वर पठारावरती कोणत्या प्रकारचे पक्षी, प्राणी, त्याचप्रमाणे निसर्गसंपदा आपल्याला पाहायला मिळेल याबद्दलचे फलक आहेत. बंधूंनो, हे आहे शंभू महादेवाचे मंदिर. याच ठिकाणी छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी प्रतिज्ञा घेतली होती. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. आज गडावर विशेष अशी गर्दी नसल्यामुळे या ठिकाणी आम्हाला दर्शन सहज घेता आले. याचे बांधकाम काहीसे जुने आहे, परंतु जीर्ण स्वरूपात झालेले आहे.
मंदिराचे बांधकाम हे बऱ्याचदा पुन्हा पुन्हा केल्याचे लक्षात येते. बऱ्याच ठिकाणी नव्याने डागडुजी देखील करण्यात आलेली आहे. या मंदिराची पूजा अर्चा त्याचप्रमाणे येणारे प्रत्येक उत्सव येथील गावकरी करतात. येथील जंगम समाज हा या दोन्ही मंदिरांचे पूजा अर्चा तसेच देखभाल सांभाळतो. या मंदिराच्या बाजूलाच देवी मातेचं मंदिर आहे. नवरात्री असल्यामुळे येथे घटस्थापना तसेच मोठ्या प्रमाणात पूजा अर्चा चालू आहे. पंचक्रोशीतील नागरिक तसेच गावातील गावकरी रात्रीच्या वेळी येथे जागरणाला येतात. या आजींनी आम्हाला गरमागरम चहा आणि प्रसाद दिला. त्याचप्रमाणे या मंदिराची माहिती आम्हाला सांगितली. या थंड वातावरणात गरमागरम चहाने आम्हाला खूपच स्फूर्ती आल्यासारखे वाटले. या दुर्गामातेच्या देवळासमोरच एक चौथरा बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. त्याचप्रमाणे काही पुरातन वास्तू देखील आपल्याला पाहावयास मिळतात. जत्रेच्या दिवसांमध्ये हे गोल दगड उचलण्याचा प्रयत्न प्रत्येक मावळा करत असतो. काहींना यश मिळते, काहींना नाही मिळत. या चौथऱ्यावरून पूर्ण मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. आज पहाटे आम्ही रोहिडा या किल्ल्याच्या पायथ्याशी कांदेपोहे आणि चहा घेतला होता. त्याच्यानंतर केंजळगड केला आणि रायरेश्वरावर आलो. आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. सर्वांना भुका भरपूर लागलेल्या आहेत. येथील रहिवासी गणेश जंगम यांच्याकडे जेवणाची व्यवस्था होती. येथे आम्हाला झुणका भाकर, डाळ भात असे व्यंजन खावयास मिळाले. जेवण अतिशय सुंदर होते. त्याचप्रमाणे भूक खूप लागल्यामुळे सर्व मित्र भरपूर जेवले. आज निवास इथेच असल्यामुळे आम्हाला येथील टेंटमध्ये राहणे होते. यापुढे आम्ही विविध प्रकारची विविध रंगाची माती पाहण्यासाठी निघालो. हे अंतर इथून बऱ्याच अंतरावर आहे. अंदाजे 1.5 ते 2 किलोमीटर चालत गेल्यानंतर त्या ठिकाणीपाशी आपण पोहोचतो. पाऊस बराच झाल्यामुळे वाट घसरणीची झाली होती.
या मार्गावर जागोजागी माहिती फलक आहेत, त्यामुळे वाट हरवण्याची शक्यता नाही. या पठारावर सर्वत्र आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती असल्याचे लक्षात येते. तसेच विविध रंगाची आणि वेगवेगळ्या प्रकारची फुले देखील आपल्याला पाहायला मिळतात. विविध रंगाची माती दाखवण्यासाठी श्री गणेश जंगम आमच्यासोबत येत होते. त्यांनी मार्ग आम्हाला दाखविला. या मार्गावरती अन्य कोणतीही ऐतिहासिक वास्तू नाही, केवळ विविध रंगाची माती असलेले पठार आपण पाहण्यासाठी जात आहोत. रस्त्याच्या दुतर्फा विविध रंगाची फुले फुलली होती, त्यामुळे आपण एखाद्या राजमार्गावरून जात आहोत असा भास होतो. या पठारावरती निसर्ग फुलं उधळून आपले स्वागतच करताय असे देखील आपल्याला वाटते. अलीकडच्या काळामध्ये गड संवर्धन तसेच स्वच्छता, गडांवर प्लास्टिकचा वापर टाळणे या सर्व गोष्टींमुळे, या सर्व प्रकारांमुळे बरेचसे पर्यटक या गोष्टीस हातभार लावत आहेत की कोणत्याही गडावरती कचरा होऊ नये, प्लास्टिकचा कचरा तर अजिबात होऊ नये. म्हणून येथील पायवाटा ह्या बऱ्यापैकी स्वच्छ आहेत, म्हणजेच कचरा इथं सदा आपल्याला दिसत नाही. त्याचप्रमाणे वेळोवेळी गड संवर्धन करणाऱ्या अनेक संस्था या ठिकाणांना भेट देऊन गड संवर्धन करीत असतात. म्हणून आपणही प्रत्येक गडावर जाताना प्लास्टिकचा कचरा करू नये, तसेच अन्य कचरा देखील आपण करू नये. त्यामुळे आपले गड हे स्वच्छ राहतील. बऱ्याच गडांवरती कचऱ्यासाठी कुंड्या बनविल्या आहेत. येणारे पर्यटक या कुंड्यांमध्ये बराच कचरा साठवून ठेवत आहेत. परंतु एक लक्षात येईल की या कुंड्यांमध्ये साठलेला कचरा कोणाला तरी खालपर्यंत घेऊन जाणे आहे. त्याऐवजी आपण या कुंड्यांमध्ये न टाकता आपण आणलेला कचरा आपल्याच बॅगांमध्ये भरून खालपर्यंत घेऊन जा. सोबत अन्य कचरा जर रस्त्यामध्ये मिळाल्यास तोही उचलावा. इथून काही अंतरावरच विविध रंगाची माती असलेले पठार आपल्याला दृष्टीपथास येत आहे. अलीकडच्या काळामध्ये, अलीकडच्या वेळेमध्ये भरपूर पाऊस झाल्यामुळे ही माती ओळखणे थोडेसे कठीण आहे. ज्यावेळी माती सुकी असते त्यावेळी आपल्याला सहजच हे रंग लक्षात येतात. आमच्यापैकी बऱ्याच मित्रांनी येथील विविध प्रकारची माती गोळा केली.
एक विशेष म्हणजे विविध प्रकारची माती याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अन्य ठिकाणी या पठारावर कोणत्याही भागामध्ये अशी माती आपल्याला दिसत नाही. हे पठार पाहून पुढे परतीची वाट घेतली. आता आम्ही पुन्हा मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. या वाटेवर आम्हाला गवतामध्ये आढळणारा सर्प दिसला. हा सर्प जास्त मोठा नसतो, आत्ता आहे त्या मापाचाच असतो. याला सुरक्षित वाट देऊन आम्ही आमचा पुढचा मार्ग धरला. येथून पुढे पुन्हा एकदा मंदिराच्या दिशेकडे गेलो. पुन्हा एकदा देवाचं दर्शन घेतले आणि निवासाच्या ठिकाणी आलो. श्री गणेश जंगम यांनी निवासाची व्यवस्था एका टेंटमध्ये केली होती. आमच्या ग्रुपसाठी एकूण 5 टेंट ठेवण्यात आलेले होते. वातावरणात गारठा भरपूर असल्यामुळे ह्या टेंटमुळे आम्हाला कोणत्याही प्रकारची थंडी किंवा त्रास हा जाणवला नाही. आम्हाला लवकरच पहाटे उठून कमळगड हा किल्ला करण्यासाठी जाणे होते, म्हणून आम्ही लवकरच झोपी गेलो. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला आपण अवश्य भेट द्या. येथील इतिहास आपण जाणून घ्या. या किल्ल्यासोबतच आपल्याला जवळच असलेला केंजळगड हा किल्ला देखील एका दिवसात पूर्ण करता येईल. बंधूंनो, आपले गड किल्ले, आपल्या ऐतिहासिक वास्तू, देवदेवालय या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा केरकचरा होणार नाही, प्लास्टिकचा कचरा होणार नाही याची आपण दक्षता घेऊया. त्याचप्रमाणे येथील पवित्र वास्तूंवर कोणत्याही प्रकारची अवहेलना होईल असे कृत्य आपल्याकडून घडणार नाही याची दक्षता देखील आपण घेऊया. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा.